आपण आलो आहोत ठाणे येथील त्रिमंदिरला. हे त्रिमंदिर 31 जानेवारी 2026 रोजी ओपन झाले आहे. चला तर पाहूयात या मंदिरामध्ये कोणकोणत्या देवांच्या मूर्ती, देवी देवतांच्या मूर्ती आहेत ते. संध्याकाळची वेळ असल्यामुळे खूप लोक इथे देवदर्शनासाठी आले आहेत. आपण पाहू शकतोय पायऱ्या सुद्धा एकदम संगमरवरी आहेत. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा अजून डेव्हलप झालेला नाहीये, तो लवकरच डेव्हलप होईल. पाहू शकतोय आपण एकदम रोडला लागूनच, बाळकुम रोड, बाळकुमकडे जाणारा रोडला लागूनच हे मंदिर आहे. सूर्यास्ताची वेळ आहे. खूप छान मंदिराचा परिसर दिसत आहे आणि भाविकही खूप मोठ्या प्रमाणात आहेत. सुट्टीचा दिवस नसून सुद्धा खूप लोक इथे दर्शनासाठी आलेले आहेत. आणि आता आपण आतमध्ये मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. खूप छान असं मंदिर आहे. मंदिराचा सभागृह एकदम भव्य आहे आणि आपण पाहू शकतोय झुंबरही किती मोठा आहे. खूप छान झुंबर आहे इथे. आजूबाजूचा परिसर पाहू शकतोय. खूप मोठं सभामंडप आहे हे. वर्तमान तीर्थंकर श्री shreemandhar swami यांची ही भव्य मूर्ती आपण पाहतोय. खूप छान अशी मूर्ती आहे आणि जवळजवळ ही 25 फुटाची असावी. खूप मोठी आणि भव्य अशी मूर्ती आहे. आजूबाजूला इतर देवी देवता आहेत. श्री shreemandhar swami यांच्या बाजूलाच श्री चांद्रायण यक्षदेव यांची मूर्ती आहे. आपण ही पाहू शकतोय. चांद्रायण यक्षदेव खूप छान अशी मूर्ती आहे. आणि इथे श्री महावीर भगवान यांचीही मूर्ती आहे.
महावीर भगवान आहेत हे आणि बाजूलाच श्री पार्श्वनाथ भगवान यांची मूर्ती आहे. खूप छान अशा मूर्ती आहेत या. एक भक्तिमय वातावरणात आपण आलेलो आहोत. आणि या बाजूला श्री पांचागोली यक्षिणी देवी आहेत. श्री पांचागोली यक्षिणी देवी. बाजूला श्री अजितनाथ भगवान आहेत. हे श्री अजितनाथ भगवानांची मूर्ती आहे. खूप छान अशी मूर्ती आहे. आणि इथे बाजूलाच ऋषभदेव भगवान आहेत. ही ऋषभदेव भगवानांची मूर्ती आहे. खूप छान असं हे मंदिर आहे. आपण पाहू शकतोय वर्तमान तीर्थंकर श्री shreemandhar swami. आपण आता दर्शन घेणार आहोत वर्तमान तीर्थंकर श्री shreemandhar swami यांचे. भव्य अशी मूर्ती आहे ही. गाभाराही एकदम खूप छान आहे आणि आपण पाहू शकतोय बाजूला दरवाजेही किती मोठे आहेत ते. खूप छान असं हे मंदिर आहे आणि या मंदिराचा सभागृह पण किती मोठा आहे ते आपण पाहू शकतोय. आरतीची तयारी सुरू आहे. संध्याकाळी 6:30 वाजता आरती होत असते इथे. इथे आपण पाहतोय ज्ञानी पुरुष परमपूज्य दादा भगवान श्री हनुमानजी आहेत इथे. खूप छान अशी ही मूर्ती आहे. समोरच श्री गणपतीजी आहेत.
यांची सुद्धा खूप छान अशी मूर्ती आहे. नवविवाहित जोडपे सुद्धा इथे दर्शनासाठी आलेले आहे, आपण पाहू शकतोय. श्री शंकरांच्या पिंडीसमोरच इथे कासव आणि नंदी आहेत. इथे श्री शंकर महादेवांची पिंडी आहे. दर्शनासाठी किती गर्दी आहे आपण पाहू शकतोय. शंकर महादेवांची खूप छान पिंडी आहे इथे. आणि इथे आपण पाहतोय श्री पार्वती देवी यांचीही मूर्ती आहे. श्री शंकर भगवानांची ही खूप छान पिंडी आहे आणि त्यांच्या पाठीमागे श्री पार्वती देवी आहेत. मंदिर किती भव्य आहे हे आपण पाहू शकतो. इथे आहे ज्ञानी पुरुष परमपूज्य दादा भगवान आणि आत्मज्ञानी पूज्य निरुमा यांची इथे ही फोटो फ्रेम आहे. मंदिराच्या बाहेरून असा हा व्ह्यू दिसतो इकडे. इथे पाहू शकतोय आपण भक्तांसाठी खूप मोठी मोकळी जागा आहे आणि इथे सुद्धा मंदिर आहे. श्री पद्मनाभ भगवान यांचं हे मंदिर आहे. इथे आपण पाहतोय श्री पद्मनाभ भगवान, खूप छान मूर्ती आहे यांची. पद्मनाभ भगवान आहेत हे. हा मंदिरातून दिसणारा व्ह्यू आहे. समोरच आपल्याला हा नाशिक हायवे दिसतोय आणि ही मंदिराची बाहेरची बाजू आहे डाव्या साईडची. भाविकांना बसण्यासाठी खूप छान सोय केलेली आहे इथे पाहू शकतोय आपण. येथे सुद्धा परमपूज्य श्री दादा भगवान यांची फोटो फ्रेम आहे आणि इथे आपण पाहू शकतो योगेश्वर Shree Krishna Bhagwan आहेत, तिरुपती बालाजी आहेत, श्री गरुडदेव आहेत, श्रीनाथजी आहेत.
इथेच बाजूला श्री तुळजाभवानी आहे, आई तुळजाभवानी. आणि या साईडला श्री भद्रकाली देवी आहे. खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे श्री भद्रकाली देवी. हे श्री श्रीनाथजी आहेत. बाजूला इथे बाळकृष्णाचा पाळणा आहे. इथे Shree Krishna Bhagwan आहेत आणि त्यांच्या बाजूलाच श्री तिरुपती बालाजी आहेत. आणि इथे श्री गरुड देव आहेत. सर्व देवी देवतांच्या मूर्त्या या मंदिरामध्ये आहेत. खूप छान असं हे मंदिर आहे. इथे बाजूला श्री चक्रेश्वरी देवी आहेत. श्री चक्रेश्वरी देवी आपण पाहतोय. इथे हे प्रसादाचं आहे, इथे प्रसाद दिला जातो आणि पुस्तकं सुद्धा आहेत. ज्यांना पुस्तकं हवी असतील ते इथून पुस्तकं घेऊ शकतात. आपण आता इथे प्रसाद घेऊया. आपण इथे प्रसाद घेतोय. इथे हे पुस्तकं आहेत, ज्यांना कोणाला हवी असतील ते हे इथून घेतात. इथे सुद्धा पुस्तकांचा स्टॉल आहे. वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं इथे मिळतात. आपण पाहू शकतो कोणती कोणती पुस्तकं आहेत. मराठी, हिंदी आणि गुजराती भाषेमधील पुस्तकं इथे मिळतात. त्याचबरोबर इंग्लिशही मिळतात. व्यावहारिक जीवनावर आधारित पुस्तकं इथे आहेत. व्यावहारिक जीवन किंवा इतरही आर्थिक जीवन कसं काढावं याबद्दलचे हे पुस्तकं दिसतात इथे. मंदिराच्या या बाजूला आपण पाहतोय श्री Sai baba. श्री Sai baba यांचं हे मंदिर आहे इथे.
आपण हे पाहतोय श्री साईबाबांचं मंदिर. खूप छान अशी मूर्ती आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूला श्री अंबामातेचं मंदिर आहे. आपण पाहू शकतोय श्री अंबा माता. सर्व मूर्ती एकदम छान आहेत आणि छान सजवलेल्या सुद्धा आहेत. आपण सर्व पाहिल्याच आहेत. इथून आपण हा सगळा व्ह्यू पाहू शकतोय. हा इथे समोर ठाण्यावरून बाळकुमकडे जाणारा रोड आहे आणि या रोडला लागूनच हे मंदिर आहे. समोर आपल्याला नाशिक हायवे दिसतोय. खूप छान असं हे मंदिर आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला श्री पद्मावती देवी आहेत. हे पद्मावती देवीचं मंदिर आहे. सर्व देवी देवतांचं या त्रिमंदिरामध्ये मंदिर आहेत. सर्व देवी देवता या त्रिमंदिरामध्ये आहेत. आपण पाहतोय या पद्मावती देवी आहेत. आपण नक्की भेट द्या इकडे. खूप छान असं हे त्रिमंदिर आहे आणि संध्याकाळचं हे वातावरण सुद्धा आपण पाहताय. खूप सारे भाविक आहेत. जागाही खूप मोठी आहे. खूप छान असं हे मंदिर आहे. नक्की या मंदिराला भेट द्या. हे जे त्रिमंदिर आहे त्यातले हे shreemandhar swami आहेत. त्यांच्या उजव्या बाजूला श्री शिवशंकर आहेत आणि डाव्या बाजूला Shree Krishna Bhagwan आहेत आणि त्यांच्याबरोबरच इतरही जे मूर्ती आहेत. हे जे त्रिमंदिर आहे त्यातले पहिलं आहे वर्तमान तीर्थंकर श्री सीमंधर स्वामी, दुसरे आहेत श्री शंकर भगवान आणि तिसरं मंदिर आहे Shree Krishna Bhagwan, श्रीनाथजी, तिरुपती बालाजी आणि श्री गरुड भगवान. त्रिमंदिरचा हा गेट नंबर 1 कडूनचा व्ह्यू आहे. हा आपण साईड व्ह्यू बघतोय.
संध्याकाळचा खूप छान व्ह्यू आहे इथून, हा आपण पाहू शकतोय. तिकडे सूर्य आपल्याला सूर्यास्त होताना दिसतोय आणि इकडे हे मंदिर, खूप छान परिसर आहे. हा दुसऱ्या साईडचा व्ह्यू आहे. खूप मोठा परिसर आहे. हे पूर्ण परिसर 1.5 एकराचा आहे. मित्रांनो, हे त्रिमंदिर आपल्याला आवडलं असेल तर कमेंट करून सांगा आणि इथे नक्की एकदा तरी भेट द्या आणि आपले चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.